नमस्कार, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील मृद व जलसंधारण अभियांत्रिकी विभागाअंतर्गत आपण पश्चिम विभाग येथे हे आडवे गाळण यंत्रणा बसवलेली आहे. या आडव्या गाळण यंत्रणामध्ये सुरुवातीला ज्या ठिकाणी विहीर आहे आणि विहिरीला लागून नाला वाहत आहे अशा ठिकाणी बंधारा टाकून थोडं हेड तयार करून तिथून आपण पाईपलाईन टाकून बंधाऱ्याच्या तोंडावर आपण वाळू, बारीक वाळू, नंतर चुरी, नंतर विटांचे तुकडे, कोळसा, कोळसानंतर मोठे विटांचे तुकडे, नंतर गिट्टी अशी एक गाळण यंत्रणा तयार केलेली आहे, जेणेकरून पाण्यामध्ये असणारी गाळ हा झिरपून जाऊन शुद्ध पाणी आपल्या विहिरीमध्ये जाईल आणि विहिरीतील पाण्याची पातळी याद्वारे वाढण्यास मदत होईल. हा आमचा शिफारस सुद्धा झालेला आहे या प्रयोगाची आणि हा प्रयोग हा पश्चिम विभाग इथे लावलेला आहे विहिरीवर. आणि या डेमोमध्ये, समोरच्या डेमोमध्ये मृद आर्द्रता आधारित स्वयंचलित सिंचन प्रणाली दिलेली आहे. यामध्ये ॲटोमॅटिक आपण सेन्सरद्वारे जमिनीतील पाण्याची आर्द्रता घेऊन त्यामध्ये किती हवामान परिस्थिती आणि वनस्पतीच्या गरजानुसार रिअल टाईम निरीक्षण सुनिश्चित करून पाणी केव्हा आणि कोठे आवश्यक आहे याबाबत माहिती दिलेली आहे. जसा IoT sensor जमिनीतील आर्द्रता तसेच तापमान तसेच जमिनीतील मातीची स्थिती आणि पिकांबद्दलची इतर माहिती घेऊन या सेन्सरद्वारे आपण कंट्रोलर, वायरलेस व्हाल आणि वायरलेस फ्लोमीटर याद्वारे आपण ॲटोमॅटिक जमिनीमध्ये पाणी देऊ शकतो. आणि दुसरं रुंदसरी वरंबा पद्धत, जेव्हा उघाड पडते तेव्हा रुंदसरी वरंबा पद्धतीचा आपल्याला फायदा होतो. रुंदसरी कंटूर पद्धतीने सपाट जमिनीवर रुंदसरी पद्धत पिकाच्या उत्पादनाकरता तसेच पावसामध्ये खंड पडल्यास आपण BBF द्वारे सोयाबीनची पेरणी करू शकतो, इतर पिकांची सुद्धा पेरणी करू शकतो. ट्रॅक्टरचलित रुंदसरी वरंबा पद्धतीचा अवलंब काळ्या मातीमध्ये सुद्धा केला जातो आणि बाजूच्या ज्या चऱ्या असतात त्याच्यामध्ये पाणी साठून त्याचं कन्झर्वेशन केलं जाते आणि पावसाचा खंड पडल्यानंतर सुद्धा जमिनीत पाण्याचा ओलावा हा भरपूर राहतो. यामुळे जवळपास 17.52% सोयाबीनच्या उत्पादनात वाढ झालेली आढळून आलेली आहे. रुंद सरी वरंबा पद्धत, ट्रॅक्टरनं आपण चऱ्या पाडतो आणि वर BBF करतो, ब्रॉडबेड फरो, त्याच्यावर 3 ओळी म्हणा 4 ओळी म्हणा आपण सोयाबीनच्या पेरून साईडला जो चर राहतो त्याच्यामध्ये पाणी साचल्यानंतर उघाडीच्या काळात सुद्धा ते पाणी पिकाला मिळते. दोन्ही हा हॉरिझॉन्टल वेल रिचार्ज फिटरचा पश्चिम ब्लॉकला आहे आणि हा आपला मध्यवर्ती संशोधन केंद्र आहे, त्याच्यामध्ये बाबुळगाव ब्लॉकला हा रुंद सरी वरंबा पद्धतीचा प्रयोग केलेला आहे. आणि हा प्रयोग जो होता सेन्सरचा हा आपल्याला कॉटनला RGST मार्फत Rajiv Gandhi Science and Technology Mission अंतर्गत नागपूर जिल्ह्यात मिळालेला आहे. काटोल आणि सावनेर तालुक्यात शेतकऱ्यांच्या शेतावर हा प्रयोग चालू आहे. शेतकऱ्याला आम्ही इथून जे तंत्रज्ञान प्राप्त झालेलं आहे मृद जलसंधारण विभागाअंतर्गत, त्याचा प्रसार आम्ही घडीपत्रिकेमार्फत करत असतो. तसेच विविध मेळावे, ॲग्रोटेक सारखे प्रदर्शन घेऊन सुद्धा आम्ही तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करत असतो. हे पिकाच्या 2 ओळी नंतर दवऱ्याने सरी काढणे, याच्यामध्ये पीक 30-35 दिवसाचं झाल्यानंतर पावसाचे जास्तीत जास्त पाणी आपण शेतात मुरवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ओलावा वाढते आणि तसंच उत्पादनात वाढ सुद्धा होते. हे शेततळे आहे. शेततळे मागेल त्याला शेततळे हे शासनाची योजना होती, त्या अंतर्गत प्रत्येक गावात आपण शेततळ्याचं खोदकाम कृषी विभागामार्फत झालेलं आहे. शेततळ्याचा उद्देश एकच असतो, शेततळ्यामध्ये 2 ते 3% शेत क्षेत्रफळाच्या किंवा जमिनी आकारमानाच्या 2 ते 3% क्षेत्र हे शेततळ्यासाठी पाहिजे. शेततळ्याचा उपयोग म्हणजे प्रोटेक्टेड इरिगेशनसाठी, संरक्षित ओलितासाठी. 10 किंवा 15 दिवसाची उघाड पडेल तर खरीप कालावधीत आपण पिकाला संरक्षित ओलित करू शकतो शेततळ्याद्वारे. तसेच मत्स्यपालन करू शकतो शेततळ्यात आणि शेततळ्याचे पाणी इतर कामासाठी सुद्धा, जनावरांना पिण्यासाठी सुद्धा वापरले जाते. नंतर फांदीचा बंधारा आहे, हे टेम्पररी स्ट्रक्चर आहे. दगडी बांध सुद्धा टेम्पररी स्ट्रक्चर आहे. हे जिथं ओघळ, नदी, छोटे नाले किंवा ओघळ वाहतात अशा ठिकाणी जमिनीची धूप कमी होण्यासाठी, तसेच जास्तीत जास्त पाणी जमिनीत मुरण्यासाठी आणि धावत्या पाण्याला कुठेतरी अडवायसाठी आपण फांदीचा बंधारा तसेच दगडी बंधारा टेम्पररी स्ट्रक्चर आहेत. नंतर यामध्ये वनराई बंधारा दिलेला आहे. वनराई बंधाऱ्यामध्ये जसा पावसाळा संपतो त्यानंतर रिकाम्या सिमेंटच्या गोण्या घेऊन त्यामध्ये आजूबाजूची माती भरून हा वनराई बंधारा बांधला जातो. 1 मीटर रुंद व 60 सेंटीमीटर खोल पायवा खोदून त्याच्यामध्ये त्या आपण सिमेंटच्या रिकाम्या गोण्या बांधकामावरून घेऊन तो पाणी अडवतो तिथं, जेणेकरून ते पाणी आपल्याला फेब्रुवारी महिन्यापर्यंत पुरेल आणि सिंचनाची सोय होईल या उद्देशानं वनराई बंधारा बांधतो. तसंच यामध्ये कंटूर बंड दिलेला आहे, समतल सलग चर दिलेला आहे. CCT जिथं अनुत्पादक जमिनी आहेत अशा ठिकाणी CCT करून जास्तीत जास्त पाण्याचं कन्झर्वेशन करतो आपण, मृदसंधारण करतो, जलसंधारण करतो, त्या दृष्टीनं सलग समतल चर आहे. तसेच आडवे गवती बांध, उताराला आडवे गवती बांध, तसेच कंटूर मार्कर दिलेला आहे, हायड्रो मार्कर, याच्यामध्ये आपण कंटूर रेषा काढू शकतो. कंटूर रेषा दोन बिंदूमधील सारख्या उंचीच्या अंतराच्या आपण कंटूर रेषा काढून कंटूरला समांतर अशी पेरणी आपण करू शकतो. त्याच्यामुळे सुद्धा जमिनीचा ओलावा वाढते आणि उत्पादनामध्ये भरपूर वाढ होते. 15 ते 20% निश्चितच उत्पादनामध्ये पिकाच्या वाढ होईल. ठीक, धन्यवाद.